नमस्कार, मी प्रज्ञा तळेगावकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. देशात महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक कायदे लागू केले आहेत. हे कायदे आणखी सक्रिय करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. जिल्हास्तरीय न्यायपालिकेच्या 2 दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन त्यांनी आज केलं. त्यानंतर ते बोलत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एक विशेष टपाल तिकीट आणि एका नाण्याचं प्रकाशनही मोदी यांच्या हस्ते झालं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनीही जिल्हास्तरीय न्यायपालिकेला परिषदेला संबोधित केलं. वंदे भारत रेल्वेगाड्यांचा वाढता विस्तार, आधुनिकता आणि वेग हे विकसित भारताच्या दिशेनं पडलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. मीरत लखनौ, मदुराई बेंगळुरू आणि चेन्नई नागरकोईल या 3 नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांना प्रधानमंत्र्यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. या गाड्यांमुळे देशातली महत्त्वाची शहरं आणि ऐतिहासिक शहरं जोडली जातील, असं प्रधानमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निधीच्या वितरणाच्या दुसऱ्या टप्प्याला आज नागपूर इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरुवात झाली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 1 कोटी 60 लाख महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झाले असून 1562 कोटींहून अधिक रुपये वितरित झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. नाशिक डहाणू नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईन प्रकल्पाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी एकूण 2.5 कोटी रुपयांचा निधी खर्च करायला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. त्र्यंबकेश्वर वाणगाव मार्गे नाशिक ते डहाणू हा 100 किलोमीटरचा रेल्वे मार्ग 2 प्रमुख शहरांना जोडेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या रचना सल्लागार चेतन पाटील याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चेतन पाटील याला गुरुवारी कोल्हापूर पोलिसांनी अटक केली होती. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी वकील तसंच आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश MR Devkate यांनी त्याला 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.